नमस्कार मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये खिल्लार जातीचा सहा दात बैल आहे, विक्रीसाठी आहे. कामाची न मारण्याची पूर्ण खात्री राहील. जर कुणाला हा बैल घ्यायचा असेल ऐंशी ऐंशी शहाऐंशी पंचेचाळीस अडतीस या नंबरवर कॉल करा दादाला. आणि सुंदर देखणा सहा दात बैल आहे, आवडला तर नक्की व्यवहार करा. त्याच्यानंतर आपल्याकडं अर्जुन जाधव राहणार धारमोहा यांचा एक बैल आलेला आहे, मोठा बैल आहे. किंमत सांगितली त्यांना पंचेचाळीस हजार रुपये. मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चौसष्ट सदुसष्ट सोळा. कामाची न मारण्याची पूर्ण खात्री दिली जाईल. मोठा गावरान बैल आहे तांबड्या रंगामध्ये. पुढची जोडी आपल्याकडे आलेली आहे शंकर भाऊची, शंकर सुळकार, ॲट पोस्ट वडनेर, तालुका हिंगणघाट, जिल्हा वर्धा. मोठी जोडी आहे, मोठे बैल आहे. जर कुणाला घ्यायचे असेल शंकर भाऊचा मोबाईल नंबर दिला आहे अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकोणसत्तर चौपन्न पंचावन्न. तांबड्या आणि पांढऱ्या रंगामधले चांगले मोठ्या मापाचे बैल आहे. तर शंकर भाऊला फोन करून आपण या जोडीचा व्यवहार करू शकता किंवा अधिक माहिती मागू शकता. पुढची जोडी आहे ज्ञानेश्वर चव्हाण, एक लाख वीस हजार रुपये किंमत सांगितली त्यांना. मोबाईल नंबर दिला आहे सत्याहत्तर शहाण्णव पंच्याऐंशी शहाण्णव सव्वीस. कॉल करून जोडीची अधिक माहिती मागू शकता. त्यानंतर समोरची जोडी आहे सहा सात हाती. मोबाईल नंबर दिला आहे त्र्या त्र्याण्णव त्र्याहत्तर अठ्ठ्याण्णव एकवीस सत्याहत्तर. किंमत एक लाख.
थांब थांब थांब. तडकेमला तडकेमला तडकेम.
त्याच्यानंतर पुढची जोडी आपल्याकडे जाधव भाऊची आहे काटखेडा येथून.
सिमेंट को काय बाबा तार.
अतिशय सुंदर असे गावरान पांढऱ्या रंगामधले मोठे बैल आहे आणि बैलांवर कुठलेही केंड नाही आहे.
काय टच.
जर कुणाला ही जबरदस्त जोडी घ्यायची असेल तर जाधव भाऊचा मोबाईल नंबर दिला आहे पंच्याण्णव एकोणऐंशी बेचाळीस झिरो नऊ बेचाळीस.
जाधव भाऊला कॉल करून आपण या जोडीचा व्यवहार करू शकता. त्याआधी जोडी बघा, चारही बाजूनी बैलांवर कुठलाही केंड नाही आहे आणि एकदम खात्रीशीर व्यवहार केला जाईल. याआधी चॅनलच्या मार्फत जाधव भाऊने बरेच व्यवहार केलेले आहे, त्याच्यामुळे कुठेही फसवणूक होणार नाही. मोठ्या मापाचे गावरान बैल आहे. कपाळापासून पाठीपर्यंत कुठेही केंडकांड बैलांवर नाही आहे. तर ही जोडी आपल्याला घ्यायची असेल, जाधव भाऊचा मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव एकोणऐंशी बेचाळीस झिरो नऊ बेचाळीस. या नंबरवर कॉल करा आणि या जोडीचा आपण व्यवहार करू शकता. गडबडीत भाऊने किंमत सांगायचं विसरून गेले. त्यानंतर एक गोरा आपल्याकडे आलेला आहे, दोन दात. मोबाईल नंबर दिला आहे स्क्रीनवर एकोणनव्वद नव्याण्णव सदुसष्ट शहाण्णव चोपन्न. अधिक माहिती आपण या नंबरवर कॉल करून विचारू शकता किंवा व्हॉट्सअपवर मॅसेज करू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटू पुसद बैल बाजारमध्ये.